महाराष्ट्रातील एखादा प्रशासकीय अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, तो जर एखादा निर्णय घेत असेल, मग तो सरकारचा असेल किंवा प्रशासकीय निर्णय असेल, आणि त्याचा विरोध विरोधी पक्ष तर नंतर करेल, पण आधी मराठी मीडियालाच पोटात दुखणं सुरू होतं आणि त्यांच्याच पोटात ढवळाढवळ चालू होते आणि त्यांचा एक प्रोपोगंडा सुरू होतो आणि ते सुरू करतात, देशातलं स्वातंत्र्य संपलं, लोकशाही धोक्यात, खाण्यापिण्याचं स्वातंत्र्य संपलं.
म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच.
मांसाहार बंदीचा निर्णय हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून लागू असल्याचा युक्तिवाद सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय. त्याला राज ठाकरेंनी उत्तर दिलंय.
शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अ, अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला. आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते अ, म, शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर ह्या मूर्खपणा बंद केला पाहिजे.
मी आता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या दोन दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल, नाही तर आत्ता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हे हा हे कोणता स्वातंत्र्य दिन?
हंडीचं निमंत्रण स्वीकारतो असं म्हणत दही हंडीचं निमंत्रण देण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांशी बोलताना ठाकरेंनी मिश्किल टोला लगावला.
हंडीचं आमंत्रण हंडीचं आमंत्रण हे फक्त मटण हंडीचं स्वीकारतो, बरं का?
तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच मटण पार्टीचं आमंत्रण दिलं. छत्रपती संभाजीनगरमधील चिकन मटन बंदीवरून जलील यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी उद्या दुपारच्या पार्टीचा मेन्यूच सांगितलाय. दुपारी एक वाजता चिकन बिर्याणी आणि मटन कोरमाची पार्टी आयोजित केल्याचं जलील यांनी ट्विट केलंय. त्यासोबतच त्यांनी मटन बनवतानाचे फोटोही शेअर करत सत्ताधाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला.
साठी की Maharashtra is a democratic state, India is not a dictator ruled country. हे लोकशाहीचा देश आहे. लोकशाहीप्रमाणे तुम्ही कोण आहे हे सांगण्यासाठी की पंधरा ऑगस्टला आम्ही दुमा दुकानं बंद ठेवणार आहे, तुम्हाला खायचं असेल तर खा. काय साध्य काय करणार आहे? जग कुठे चाललेलं आहे आणि हे भाजपवाले आणि हे सरकारमध्ये बसलेले ज्ञानी लोक कुठे चाललेले आहे याच्यातून हे अर्थ स्पष्ट होतो.
पंधरा ऑगस्ट रोजी म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काय खायचं याचं स्वातंत्र्य हिसकावून घेतलं की काय, अशा प्रकारच्या बातम्या मराठी मीडिया आणि चहा बिस्कुट्या पत्रकारांतर्फे चालवण्यात येत आहे. कल्याण, डोंबिवली, मालेगाव, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या महानगरपालिकांनी मटन चिकनचे काही दिवस पंधरा ऑगस्ट पासून काही दिवस बंद ठेवण्याचे आदेश काढलेले आहे आणि त्यावरून जणू काही देशामध्ये मोठा गजबज माजला आहे. या पद्धतीने मराठी मीडिया न्यूज चालवत आहे.
यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय कुठली बंधन आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावलेत?
जितेंद्र आव्हाड कोणाच्या बापाचं राज्य आहे का असं विचारत आहे. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्याच्या दिवशीच लोकांच्या खाण्यापिण्याचं स्वातंत्र्य हिसकावून घेतात की काय, असा प्रश्न उबाठा सेनेचे युवराज आदित्य ठाकरे करत आहे.
कल्याण डोंबिवली के जो महापालिका के आयुक्त हैं उनको सस्पेंड किया जाए, जो भी हो, मुझे पता नहीं वो कौन है, क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है. स्वातंत्र्य दिन पे हम क्या खाएं ये हमारा अधिकार है, हमारा स्वातंत्र्य है. वो नहीं हमें बचा- बता सकते कि वेज खाएं नॉन वेज खाएं. हम तो बिल्कुल नॉन वेज खाएंगे, हमारे घर में खाते हैं. हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं, मच्छी होती है, क्योंकि ये हमारी परंपरा है, ये हमारा हिंदुत्व है. और वहाँ की जो आगरी कोळी बांधव है वो कहाँ जाएंगे? ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश अ, हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ, जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें. वो जो महापालिका के आयुक्त है उन्होंने देखना चाहिए कि उनकी जो काम में जो काम कमियां है, जो अ, रास्ते पे गड्ढे हो या वो पलावा का ब्रिज हो, उसकी वजह से दुनिया भर में के डी एम सी की बदनामी हो रही है.
देखिए, ये फैसला कोई इस सरकार ने लिया हुआ नहीं है. उन्नीस सौ अट्ठासी से ये फैसला चला आया है, हमने कोई नया फैसला किया नहीं है. जब उद्धव ठाकरे भी चीफ मिनिस्टर थे तब भी ये फैसला था, अब भी वो फैसला है, हमने कोई नया फैसला लिया नहीं.
पण या सगळ्या गदारोळात मराठी मीडिया हे सांगायला तयार नाही की महानगरपालिकेने आपल्या प्रशासकीय अधिकारात एकोणीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या ठरावानुसार शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. कोणत्याही प्रकारच्या खाण्यापिण्यावर बंदी नाही. ही बंदी कत्तलखान्यांवर आणि विक्रीवर काही दिवसांसाठी आहे. कोणत्याही प्रकारच्या खाण्यापिण्यावर बंदी नसून कत्तलखान्यावर असलेले या दोन ते तीन दिवसाच्या बंदीला मराठी मीडिया, एच एम व्ही पत्रकार चहा बिस्कुटे जणू काही स्वातंत्र्यावर, खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यावरच बंदी घातली असं दाखवत आहे. या पंधरा ऑगस्ट रोजी कृष्ण जन्माष्टमी आणि ज्ञानदेव माऊली यांची जयंती सोबतच महावीर जयंती निमित्त दोन ते तीन दिवस हे कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश महानगरपालिकेने दिलेले आहेत. या देशातील साठ ते सत्तर टक्के जनता अजूनही श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि महावीर जयंतीच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही आणि या निमित्ताने जर कत्तलखाने बंद ठेवले, विक्री जर मांस विक्री जर बंद ठेवली तर त्यांच्या पोटात दुखायचं कारण काय? महाराष्ट्रातील ज्ञानदेव माऊलीच्या वारकरी संप्रदायातील नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक आजही माऊलींच्या जयंतीच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही, हे ह्या मराठी चहा बिस्कुटे पत्रकार विसरला की काय? हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर प्लीज मेंबरशिप घ्या, आपली मेंबरशिप तुम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओला नक्की शेअर करा, आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.